हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां, धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार, व्रत, एकादशी साखळी आज मी आपणास जन्माष्टमी संबंधी महत्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, सृष्टीची उत्पत्ती, स्थिती आणि लय यांच्या संचालनासाठी, संतुलनासाठी त्रिमूर्तींना, त्रिशक्तींना या मृत्यूलोकी जन्म घ्यावा लागतो. कारण दानववृत्ती सदैव देव, ऋषी, मुनी, धर्म व भक्तांना गिळंकृत करण्यासाठी तत्पर असते. या दानवात एकच गुण चांगला असतो, तो म्हणजे पेशन्स. मानवाजवळ ते फार कमी असते. हजारो वर्षे घोर कठीण तपस्या करून ईश्वराला प्राप्त करून घेतात. आता त्यांची स्वार्थबुद्धी भ्रष्ट होत असते ती गोष्ट वेगळी. कधी कधी ईश्वरालाच नष्ट करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. स्वतःच ईश्वर बनण्याचा हट्ट असतो. यातच यांचा अंत होतो. मित्रांनो, हे आपण हिंदू धर्मशास्त्रानुसार जाणतो. मग ते युग कुठलेही असो, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग वा कलियुग, हिरण्यकश्यप असो वा रावण असो, त्यांचा अहंकारच त्यांना संपवत असतो. आणि जे अहंकाराचा त्याग करतात ते भगवंताला शरण जातात. बलिराजा, मणिमल्ल असे अनेक उदाहरणे आहेत मित्रांनो. भक्त प्रल्हाद आहे. द्वापार युगाच्या शेवटी भगवान विष्णूला दानवी वृत्तीचा नाश करण्यासाठी, धर्माच्या रक्षणासाठी, भक्तांच्या रक्षणासाठी जन्म घ्यावा लागला. या भारत भूमीत उत्तर भागात मथुरा नगरीत वासुदेव व देवकी यांच्या पोटी जन्म घेतला. श्रावण कृष्ण अष्टमीच्या मध्यरात्री मामा कंसांच्या कारागृहात देवकी कश्यप ऋषी पत्नी अदितीचे अवतार होती. राजा दक्षाची कन्या होती. तिला 6 बहिणी व 4 भाऊ होते. कंस हा चुलत भाऊ होता. मथुरेचा राजा होता. अत्याचारी जुलमी राजा होता. अहंकारापोटी आपल्या उग्रसेन नावाच्या पित्याला कैद करून कंस स्वतः मथुरेचा राजा बनला होता. हरिवंश पुराणानुसार यदुवंशीय राजा शूरसेन पुत्र वसुदेव कुंतीचा भाऊ होता. राजा उग्रसेनाचा मंत्री होता. देवकीच्या इतर 6 बहिणीशी विवाह केला होता. यात प्रमुख देवकीच होती. यांच्या विवाहाच्या वेळी आकाशवाणी झाली की देवकी व वसुदेवाची 8वी संतती राजा कंसाच्या मृत्यूला कारणीभूत ठरली. म्हणून कंसाने देवकी व वासुदेवाला आपल्या कारागृहात डांबले आणि बाळाचा जन्म होताच त्याला मृत्यूदंड देत असे. असे घोर पाप राजा कंस करत होता. पण 7व्या वेळी काहीसा दैवी चमत्कार झाला.
देवकीच्या गर्भातूनच वसुदेवाची पहिली पत्नी रोहिणीच्या गर्भात जाऊन बसला. तोच बलराम म्हणून जन्माला आला. नंतर एक बहीण सुभद्रा झाली आणि देवकी व वसुदेवाची आठवी संतती जन्माला येते, तेच भगवान श्रीकृष्ण होय. याच वेळी नंद पत्नीलाही पुत्र प्राप्ती झाली. वसुदेवाने ते बदली केले. भर पावसात यमुना नदीच्या पुरातून प्रवास करत गोकुळात आले. यशोदाच्या हवाली केले आणि बदली केलेल्या बाळाला कंसाच्या हवाली केले. कंसाने बाळाला भिंतीवर आपटताना बाळ आकाशी उडून गेले, पण कंसाला सावध करून गेले, तुझ्या मृत्यूचा कर्दन काळ जन्माला आला असून तो सुरक्षित आहे. यशोदाने कृष्णाचा 12 वर्षे सांभाळ केला. कृष्णाने आपल्या मातेला समस्त ब्रह्मांड दर्शन आपल्या मुखात घडवले. लोणी चोर मटकी फोड म्हणून गोकुळात कृष्णाची ओळख झाली. म्हणूनच श्रीकृष्ण जन्मानंतर दुसऱ्या दिवशी उंचावरील दहीहंडी फोडण्याची प्रथा सुरू झाली. आज कृष्ण जन्माष्टमी कमी साजरी होते, पण दहीहंडी मात्र सर्वत्र साजरी होते, कारण याचा ताबा प्रसिद्धीसाठी राजकारणाने घेतला आहे. यात बिभत्सपणाचे दर्शन केले जाते. गोपाळकाला वा लोण्याऐवजी नाच गाणे व पैशांचे उधळण होते. चढाओढीने स्पर्धा होते. परम वा अन्यान्य श्रीकृष्ण भक्ताने असे आपलेच विकृत पाहू नये, रूप पाहू नये. आपल्या घरीच गोपाळकाला करून खावा. सकाळी नाश्ता म्हणून, पण तो सकाळच्या नित्य देवपूजेत भगवंताला प्रसाद म्हणून दाखवावा किंवा लोण्याचा एखादा पदार्थ बनवून खावा. अशा प्रकारे आपल्याच घरच्या घरी श्रीकृष्ण जयंतीमध्ये रात्री साजरे करावे, दुसऱ्या दिवशी दहीहंडी साजरी करावी. अशा प्रकारे सर्व कृष्ण भक्तांनी आपल्या आराध्याचा जन्मोत्सव साजरा करावा आणि पुण्य आपल्या पदरात पाडून घ्यावे, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा जन्माष्टमी संबंधीचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतात सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न. हरिओम. शिवशंभो महादेव.